तुमच्या इच्छा तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत मनात आमच्या एकच इच्छा तुम्हाला उद्दंड आयुष्य लाभू दे मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळीसर यांना पंचवीस मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक धाडस युवा फाउंडेशन जत शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण जेई नीट सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी दर्जेदार मार्गदर्शन अनुभवी शिक्षक वर्ग सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज वैयक्तिक लक्ष डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी मध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा सोबत तुमचे डॉक्टर इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस आपण पाहत आहात तुम्ही मराठी न्यूज दहशतवाद विरोधी दिनानिमित्त सांगलीत भव्य तिरंगा यात्रा ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ आयोजन दहशतवाद विरोधी दिनाचे औचित्य साधून सांगली शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली होती हजारो नागरिकांच्या सहभागाने शहर देशभक्तीच्या घोषणाने निनादले याप्रसंगी प्रमुख उपस्थिती खासदार विशाल दादा पाटील माजी आमदार विक्रमदादा सावंत आमदार डॉक्टर विश्वजित कदम पृथ्वीराज बाबा पाटील सिकंदर जमादार महादेव पाटील मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे तसेच अमित पारेकर व बिरप्पा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते तिरंग्याच्या लहरीत नटलेली ही यात्रा शहराच्या प्रमुख मार्गावरून गेली विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी स्वयंसेवी संस्था सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सैनिकांना मानवंदना देत त्यांच्या शौर्याचा जयघोष करत ही यात्रा शांततेत पार पडली कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या समितीने सांगितले की देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सैनिकांचा सन्मान हा आपल्या सर्वांची जबाबदारी आहे ऑपरेशन सिंधूने पुन्हा एकदा भारतीय सेनेचे सामर्थ्य जगाला दाखवले आहे कार्यक्रम यशस्वी आयोजन व शांततेत पार पडल्याबद्दल पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांचे उपस्थितांनी आभार मानले जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा